नमस्कार, anjaligadgils चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला एक हेअर ऑइल दाखवणार आहे, ज्याच्यामुळे तुमची जर हेअर ग्रोथ थांबलेली असेल तर ती पण स्टिम्युलेट होते आणि गळणारे केस पण थांबतात.
हेअर ऑइल बनवण्यासाठी मी घेतलं आहे कढीपत्ता, जास्वंद, मेथी, कोरफड, कोकोनट ऑइल. ह्या सगळ्यामुळे कढीपत्त्यातलं vitamin B, C, antioxidant, proteins, त्यानंतर मेलानिन पिगमेंट जे असतं ते चांगलं करतं. जास्वंदीमुळे आपलं ग्रेईंग ऑफ हेअर थांबतं, मेथीमुळेही प्रोटीन्स मिळतात, हेअर ग्रोथ स्टिम्युलेट होते, कोरफडीमुळे कोंडा जातो, हेअर ग्रोथ, हेअर फॉल थांबतो आणि आपले केस सॉफ्ट, शायनी आणि सिल्की बनतात. कोकोनट ऑइल हे आपल्या केसांना स्मूथ बनवतं, हेल्दी बनवतं आणि मोठे दाट करतं.
अशी कढीपत्त्याची एक छोटीशी फांदी घेऊन त्याचा असा पाला काढून घेतलाय. हे जे आपलं जास्वंदीचं फूल आहे ह्याचं हे मागचं जे कॅलिक्स असतं देठ, ते काढून टाकायचे. हा मधला जो त्याचा स्टेमेन असतो पुकेसर, तोही काढून टाकायचा आणि फक्त ह्या पाकळ्या घ्यायच्या.
मी पॅराशूटचं कोकोनट ऑइल घेतलं आहे, ते माझ्याकडे असणाऱ्या ह्या छानशा पितळ्याच्या पातेल्यात मी घालून ठेवलं आहे आणि आता त्यामध्ये मी आपण घेतलेले सर्व इन्ग्रेडियंट्स घालणार आहे, पण ते गार तेलातच घालायचे. तेल गरम केल्यावर जर ते घातले तर ते जळून जातात. कढीपत्ता, जास्वंदीची फुलांच्या पाकळ्या आणि मेथ्या. तुम्ही कुठल्याही चांगल्या ब्रँडचं कोकोनट ऑइल नक्की वापरू शकता.
आता ह्या कोरफडीचा गर काढायचा आहे. तो गर काढण्याची पद्धत दाखवते मी. हे जे असं साईडचा जो त्याचा काटेरी भाग असतो तो असा सोलून घ्यायचा आणि मग त्याला असा मधून छेद द्यायचा. कोरफडीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुमच्या भागात जर कोरफड मिळत नसेल तर नाही घातली तरी सुद्धा फारसं काही बिघडत नाही, पण कोरफडीनी केस एक सॉफ्ट आणि छान होतात. हे बघा, हा असा गर सगळा काढून तो पण हे सगळं आपण गार तेलात घालायचंय. मात्र
आपण केलेलं मिश्रण
असं गॅसवर ठेवतीये आणि ते सतत ढवळत राहायचंय. ते कधी कधी कोरफडीच्या गरामुळे सतत भसभस भसभस वर येतं, तर तेवढी काळजी घ्यायची आहे. शक्यतो नॉनस्टिकमध्ये उकळू नका. तेल असं छान उकळतंय आणि तुम्हाला एक आपल्या ॲलोवेरा किंवा कोरफडीत असलेल्या पाण्याचा अंश आणि ह्या जास्वंदीच्या पाकळ्यातला अंश हे सगळं पूर्णपणे उडून जातंय. त्याचा चुरचूर चुरचूर आवाज येतो. तो आवाज पूर्णपणे बंद झाला की तोवर आपलं सगळं तेल व्यवस्थित तयार झालेलं असतं. हे मेथ्या क्रॅक होत आहेत, त्या होऊन द्यायच्या. आपण थोडं मागे उभं राहायचं म्हणजे ते डोळ्यात बिळ्यात उडत नाही. हे बघा, आता ही दोन तीन पानं मी काढून घेतली आहेत. ही जरा गार झाली की कशी चुरचुरीत झाली आहेत ते तुम्हाला दाखवते. पानं झाली आहेत, अशी पानं झाली की आपलं हेअर ऑइल तयार झालं आणि त्याचा सगळा जो रस असतो तो त्यात उतरलेला असतो. हे बघा, आता आवाज पूर्णपणे थांबलेला आहे, त्यामुळे आता मी गॅस बंद करते.
आवाज पूर्ण बंद झाल्यावर गॅस बंद करून तेलाचं पातेलं आपण पूर्ण गार करून घेतलंय आणि आता ते एका रुंद तोंडाच्या बाटलीत आपण तेल गाळून घेतोय.
आपण जे तेल बनवलंय त्याच्यात तेल पूर्ण गार झाल्यावर ही अशी एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल उघडून घालायची. ही कुठल्याही मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला मिळू शकते. ह्याच्यामुळे तुमचे केस अतिशय छान आणि दणकट होतात आणि व्हिटॅमिन ईची आपल्या स्किनला पण गरज असते. हेच तेल तुम्ही जरी स्किनला लावलं तरी चालतं. एक कॅप्सूल शंभर एम एलसाठी पुरते.
मी इथे ई व्ही फोर हंड्रेड ही व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घातली आहे. आपण तेल गाळून उरलेला हे जे मिक्स आहे हे मिक्सरमध्ये थोडीशी कणिक किंवा डाळीचं पीठ घालून अतिशय छान स्मूथ होतं आणि जे आपल्या स्किनसाठी फार उत्तम आहे. तर हे फेकून न देता ते कणिक किंवा डाळीचं पीठ काहीही घालून छान फिरवून त्याची मऊ पावडर करा. मिक्सरमधनं फिरवून घेतल्यावर ते अतिशय सॉफ्ट आणि स्मूथ होतं. एक टीस्पून वाटीत घ्यायचं, त्याच्यात थोडंसं दूध घालायचं आणि आपल्या चेहऱ्याला, गळ्याला, मानेला, हाताला लावल्यास एकदम ग्लो येतो आणि सॉफ्ट आणि स्मूथ स्किन होते. आपल्या शंभर एम एल कोकोनट ऑइलसाठी तुम्ही कुठलंही इसेन्शियल ऑइल, जस्मिन म्हणा, रोज म्हणा, ह्याचे पाच थेंब घालू शकता. आणि मला आणखी एक सांगायचं आहे म्हणजे मोदी केअरचं सलॉन नावाने एक ऑइल मिळतं, कोकोनट ऑइल. मोदी केअरचं हे सलॉन खूप छान आहे, ते सुद्धा तुम्ही आपल्या कोकोनटच्या ऑइल ऐवजी नक्की वापरू शकता.